नमस्कार मित्रांनो, म्हणलं आज जावं नेवासा फाट्यावर फिरून यावं, हॉस्पिटलला जाऊन येऊ. वाट पाहत बसलो गाडीची. गाडी ये आली का मग निघू लगेच. मग आता डायरेक्ट मी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ रस्त्यावरच दाखवतो. गाडीत आली, बसलोय, निघलोय. निघून आता हॉस्पिटलचं काम होऊन परत घरी निघलोय. आता आता यांच्या चालल्या होत्या गप्पा. आपलं म्हणलं चला थोडा आता व्हिडिओ बनवू. आता हे कोणत्या ठिकाणी आहे तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. ऊन खूप होतं आहे, चांगलं ऊन होतं एकदम. तोंड दाखवतो मग तुम्हाला. राम राम. परत म्हणता व्हिडिओ कुठून बनवून काढून आणला कोणाचा. हे पहा ऊन, असं ऊन कडक ऊन पडलंय. काहीतरी थंड प्यावा म्हणे, पण भावा काय थांबला नाही. मला जायचं आहे म्हणे. जाय बाबा म्हणलं, आता घरी गेल्यावर करू ज्यूस वगैरे पिऊ. आलोय आपण आता जवळजवळ घरी. आज शिवजयंती असल्यामुळे प्रत्येकाच्या गाडीवर भगवा झेंडा असतोच. तर याला काय झालंय, हे कोण असं चाललं काय मग. काय मित्रांनो, काय नाही, असंच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा राव. माझी पहिली ID बंद केली यूट्यूबवाल्यांनी, त्याच्यामुळे आता नवीन ID खोलली आहे. आता याला बी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला एक नवीन नवीन व्हिडिओ बनवून टाकून दाखवत जाईल. आता हे काय याचं नवीनच जुगाड आहे बरं का. जुगाड माहिती आहे ना तुम्हाला, शेतकऱ्याचं जुगाड. आता हिने काय केलं काय माहिती आहे नवीनच. का आता ह्यो दिंडीला जातोय. आता चला आपल्याला वळायचं इथून, जायचं आहे घरी. आलोय आपण जवळजवळ. हे म्हणतो ते झेंडा लय मोठा लावला आहे, म्हणलं तुम्हाला दाखवा. पुढे म्हणलं झेंडा हवा तो झेंडा आहे बरं का, झूम करून दाखवतो. तर झूम काय झालं नाही, ते समोर झेंडा. आता आपल्याला तिथून वळायचं आहे. मग आता डायरेक्ट घरीच. आता तिथून वळायचं आहे. गाड्या गेल्यात. आता चला, जय श्रीराम भावांनो. जातो, जेवतो, झोपतो. असंच व्हिडिओला लाईक.